Bhadgaon तालुक्यातील कोडगाव नजीक असलेल्या डावा जामदा कालव्याच्या स्लॅबला लावलेले टेकू व जास्तीच्या पाण्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत असल्याने तेथील टेकू तात्काळ काढून पाण्याचा प्रवाह देखील कमी करावा याबाबतचे निवेदन देऊन तसे न केल्यास आंदोलनाचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट व शेतकऱ्यांतर्फे पाटबंधारे विभागास देण्यात आला होता. मात्र सदर अडचणीचे काम पाटबंधारे प्रशासनाने पूर्ण केले असल्याने यासंबंधीचे आंदोलन स्थगित करण्यात आले असल्याची माहिती निवेदनाद्वारे आंदोलनाचा इशारा देणारे राष्ट्रवादी अजितदादा गटाचे पदाधिकारी व परिसरातील शेतकऱ्यांनी आज दिनांक 20 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष हर्षल पाटील व पदाधिकारी तसेच शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.